वैद्यनाथ साखर कारखाना सध्या मोठ्या चर्चेत आहे, कारण पंकजा मुंडेंनी हा कारखाना विकल्याचे करण्यात आलेले आरोप. दिवंगत लोकनेते gopinath munde यांनी स्थापन केलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विकण्यात आल्याचे आरोप करण्यात येत आहेत. त्यामुळे सहकार क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून स्थानिकांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केलेल्या आरोपांनुसार कारखाना एकशे बत्तीस कोटी रुपयांना ओमकार ग्रुपला विकण्यात आला असून चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंबाजोगाई येथील रजिस्ट्री कार्यालयात ही नोंद करण्यात आली आहे. तसेच कारखाना विक्रीचा निर्णय कोणत्याही सभासद किंवा शेतकऱ्यांना विश्वासात न घेता घेण्यात आलाय. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते कुलदीप करपे यांनी हे आरोप करताना काही कागदपत्र सुद्धा सादर केली. दरम्यान हा व्यवहार कवडीमोल दराने करून बँकांचे कर्ज बुडवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यामुळे संपूर्ण व्यवहाराची चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केली. तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेसोबतच या प्रकरणावर कायदाविषयक सल्लागार परमेश्वर गीते यांनी गंभीर आक्षेप घेतले. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.